हॅलो, हाय, नमस्कार, श्री स्वामी समर्थ सगळ्यांना आणि शुभ सकाळ. तर मग सगळ्यांना नवरात्रीच्या खूप खूप शुभेच्छा. आज आहे बघा, काल देव बसलेत, तर आज दुसरा दिवस आहे नवरात्रीचा. तर आज आहे लाल रंग, तर मी पण लाल कलरची साडी नेसलेली आहे बघा. तर आज बनवणार आहे मी दुधी भोपळ्याचे धपाटे. तर माझ्या एक मैत्रिणीनं दुधी भोपळा दिलेली, त्यांच्या शेतामध्ये लागले होते, तर तिनं आणून दिलेली. तर खूप ते मोठे झाले, ते कवळे नाहीत, खूप असं जून झालेत, असं कवळे नाहीत ते, त्यामुळे भाजी काय त्याची चांगली होणार नाही. त्यामुळे मी त्याचे धपाटे बनवणार आहे. तर तुम्हाला दाखवते कशा पद्धतीने बनवले ते. तर ते बघा, दुधी भोपळा स्वच्छ धुवून त्याची साल काढून त्याचा असा मधला भाग असतो तो बीचा, तो देखील काढून टाकलेला आहे. आणि आता हा भोपळा किसून घेतलेला आहे. आता यामध्ये बघा 2 चमचे लाल तिखट, गरम मसाला, ओवा, जिरे, अशी हळद आणि मीठ टाकून घेतलेलं आहे. तर यामध्ये बघा हे तांदळाचं पीठ आहे आणि हे 4 चमचे डाळीचं पीठ टाकलेलं आहे आणि हा मोठा 1 चमचा ज्वारीचं पीठ. थोडंसं मी यामध्ये गव्हाचं पीठ घेणार आहे. तर बाकीची पीठं चाळलेली आहेत, फक्त गव्हाचं पीठ मी चाळून ठेवत नाही, लागेल तसं चाळून घेते. तर हे बघा, तर आता हे पीठ व्यवस्थित असं मळून घ्यायचं आहे. तर आता पीठ मळून झालेलं आहे. आता मी धपाटे बनवायला घेणार आहे. तर गॅसवरती कढई देखील ठेवलेली आहे. असं लाटून मी अखंड चपाती लाटून त्यामध्ये असं ह्याच्याने उठवून घेतलेलं आहे टोपणाने. देखील तापलेला आहे, तर त्यामध्ये धपाटे सोडायचे. तर बघा, हे दुधी भोपळ्याचे धपाटे देखील छान असं फुगतात आणि खायला देखील मऊ, छान चवीला देखील छान लागतात. तर एकदा करून बघा, तुमच्याकडे जर दुधी भोपळा एक्स्ट्रा असेल तर. हा धपाटा बघा किती छान असा फुगलेला आहे आणि भाजलेला देखील आहे. तर तो आता काढून घेते आणि बाकीचे धपाटे मी तळून घेते. तर इथे बघा धपाटे लाटून झालेले आहेत. आता हे सगळे तळून घेणार आहे मी. तर नवरात्रीच्या दुसऱ्या दिवशीचा आणि तिसऱ्या दिवशीचा व्हिडिओ मी एकत्रच बनवलेला आहे. तर हा बघा, हा तिसऱ्या दिवशीचा व्हिडिओ आहे. श्री स्वामी समर्थ सगळ्यांना. तर तुम्हाला सगळ्यांना नवरात्रीच्या तिसऱ्या दिवसाच्या खूप खूप शुभेच्छा. तर आज आहे निळा रंग. इथं बघा सगळा माझा स्वयंपाक झालेला आहे. दोडक्याची वगैरे भाजी बनवली, पण माणूस दोडक्याची भाजी खात नाही, म्हणून त्याच्यासाठी मी हे बेसनची पोळी बनवायला लागली.
तर हे बघा, इथे भुईमुगाच्या शेंगा उकडून घेतलेल्या आहेत आणि उकडल्यानंतर त्याचे शेंगदाणे काढून घेतलेले आहेत आणि तव्यामध्ये तेल घेतलेलं आहे 1 चमचा. त्यामध्ये थोडंसं जिरं, लसूण, हिरवी मिरची, हळद, त्यामध्ये थोडासा हिंग टाकून घेतला आणि आता हे शेंगदाणे यामध्ये टाकायचे आहेत. तर पहिला शेंगा उकडताना त्यामध्ये मीठ टाकलेलं होतं, त्यामुळे मी आता यामध्ये मीठ टाकलेलं नाही. फक्त खारट आहे बघून तुम्ही त्यामध्ये मीठ टाकू शकता. तर हे असं चांगलं परतून घ्यायचं, गॅस बंद करायचा आणि त्यामध्ये बघा हा थोडासा लिंबू टाकून घ्यायचा, म्हणजे थोडंसं आंबट चवीला छान लागतं. तर आता हे व्यवस्थित भाजलेले आहेत. आता मी गॅस बंद करून घेते. तरी मी यामध्ये काढलं तर प्लॅस्टिक आहे, त्यामुळे थोडं थंड होऊन द्यायचं. गरम गरम प्लॅस्टिकमध्ये काढलेलं म्हणजे शरीराला चांगलं नसतं. थोडं गार झाल्यानंतर मग मी काढते. तर अजून थोड्यांच्या आंघोळी राहिलेल्या आहेत बघा. तर आमचं गॅसवरच पाणी आम्ही तापवतो आंघोळीला, कारण बाकीची अजून काही सोय वगैरे काही केली नाही. तर इथं मी गौरीसाठी पाणी ठेवले गॅसवरती तापण्यासाठी. बाकीचा माझा सगळा स्वयंपाक वगैरे आवरलेला आहे. आता हिचं पाणी वगैरे तापलं की मग त्यानंतर मग फरशी वगैरे सगळी पुसून घ्यायची. तर आता हे शेंगदाणे थंड झाले, ते मी त्या प्लॅस्टिकच्या बाउलमध्ये काढून घेतलेलं आहे. तर आता ते राहणार देखील नाहीत, लगेच खाऊन देखील संपतील, इतकं छान लागतात. तुम्ही देखील एकदा नक्की करून बघा आणि मला कमेंट करून सांगा की तुम्हाला कसं वाटलं. तर खूप छान असं चवीला लागतात. तर आता इथे बघा माझी फरशी वगैरे पुसायची चालू आहे. तर खूप छोटासा व्हिडिओ बनवलेला आहे. तर यानंतर तुम्हाला कडाकणी वगैरे करताना व्हिडिओ येईल. तर हा व्हिडिओ कसा वाटला मला नक्की कमेंट करून सांगा. आणि तुम्हाला जर माझे व्हिडिओ आवडत असतील तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब केल्याशिवाय जाऊ नका. Thank you.